नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. सर्वात प्रथम मी माझी ओळख करून देते तुम्हाला. मी मोहिनी रोहित सोनवणे. मी भुवनेश्वरला राहते. मी प्रॉपर कल्याण डोंबिवलीची आहे. माझ्या मिस्टरांचा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही दोघी इकडे राहतो. माझ्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले. तर सगळ्यात पहिले फ्रीजमधलं दूध, मिरच्या, भाजी वगैरे काढून घेतलं, कारण मला परत जा सामान काढा ते मला आवडत नाही, म्हणून मी एकदाच सगळं काढून घेते फ्रीजमधून. नंतर पिण्यासाठी गरम पाणी केलं. त्यानंतर आज माझं चांगलंच नुकसान झालं होतं आणि त्यात उठायला लेट पण. चहा वगैरे ठेवला. नुकसान म्हणजे चुकून माझ्याकडून रात्रभर फ्रीज उघडं राहून गेलं होतं, त्यामुळे दूध खराब झालं होतं. आणि रोज काय करायचं म्हटलं भाजीला तर विचार येतात. त्यात माझ्या घरातली भाजी पण संपली होती, म्हणून मी आज ठरवलं मुगाची भाजी करावी. म्हणून कांदा, टोमॅटो वगैरे कापून घेतला. आणि इकडे मार्केटला जायचं म्हटलं तर इकडे मार्केटचा टाईम खूप वेगळा आहे. 6:30ला सकाळी मार्केट लागतं आणि दुपारी कामं वगैरे करून जायचं म्हटलं तर दुपारी मार्केट बंद होण्याचा टाईम असतो. 10:30 11पर्यंत 12पर्यंत मार्केट बंद होतं. पीठ वगैरे मळून घेतलं आणि भाजीला फोडणी दिली. कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट, घरातले मसाले हे याची फोडणी दिली. तुम्हीही भाजी करू शकतात जर घरात काही दुसरी भाजी अवेलेबल नसेल तर. छान लागते खायलाही. आणि मी मूग जेव्हा उठले तेव्हा तुम्ही बघितलं असेल मी पाण्यात भिजवून ठेवले होते, शिजवले नव्हते, म्हणून मी कुकरला लावत होती. तुम्ही शिजवून कढईत पण फोडणी देऊ शकतात, छान लागते तशी, अशीही छान लागते आणि खायलाही आणि होतेही लवकर. माझं भाजीच अवेलेबल नव्हती म्हणून मी केली. इकडचं कल्चर खूप वेगळं आहे भुवनेश्वरचं, आपल्या कल्याण म्हणजे मी कल्याणची तर कल्याण डोंबिवलीची तर इकडच्यापेक्षा. आणि त्यात माझं दूध खराब झालं होतं म्हणून दूध आणायचं म्हटलं इकडनं मार्केट पण खूप लांब आहे, म्हणून मी 2 दिवसा अगोदरच मला कळालं होतं की इथं दूध ऑर्डर करून येतात घरी द्यायला, म्हणून मी त्यांनाच फोन केला. तर ते बोलतात तुम्ही आदल्या दिवशी ऑर्डर नाही का केली? तर मी म्हटलं नाही, माझा असा असा इश्यू झाला आहे, माझं दूध खराब झालं आहे. मग त्यांनी आणून दिलं मला दूध. मग मी दूध वगैरे गरम केलं आणि माझी भाजीही रेडी झाली होती. भाजी वगैरे झाली आणि मी आंघोळ वगैरे करून म्हटलं चपात्या करून घेते, कारण मला जायचं होतं आज डॉक्टरांकडे. मग मी चपात्या वगैरे करून घेतल्या. मला यांच्यासोबतच जायचं होतं डॉक्टरांकडे, कारण हे निघतील म्हटलं यांच्यासोबतच निघून जाते. मला आज सगळं कामं करून जायचं होतं. मग यांचा टिफिन वगैरे भरून घेतला आणि मी तसेच कामं वगैरे आवरत होती. भांडे वगैरे घासून घेतले आणि आज भांडे घासता घासताच माझं लागता लागता राहिलं, म्हणजेच माझ्या हातातली बांगडी तुटली, म्हणजे हातातली बांगडीच तुटली. मग मी नशीब लागली नाही. मग मी सगळं आवरून वगैरे घेतलं, गॅस ओटा वगैरे सगळं करून घेतलं. यांना नाश्ता दिला, ब्रेड आणि चहाचा नाश्ता केला आणि निघाली डॉक्टरांकडे जायला निघाली. यांच्यासोबतच गेली आणि दवाखान्यात पोहोचली. दवाखान्यातलं काम वगैरे केलं आणि घरी आली. आणि संध्याकाळी झालं असं, मला पालकची भजी, डाळ भात आणि पालकची भजी करायची होती. मी रेसिपी करताना मला असं वाटलं कॅमेरा मी चालू ठेवला आहे, पण नंतर बघितलं कॅमेराच चालू नव्हता. संध्याकाळचं आवरलं आणि त्या दुधाचा मी खवा करून यांना आवडतो म्हणून दिला. आणि असा होता माझा आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Good night, bye, take care.